या गटामध्ये ट्रंक नंबर एकाहत्तर ते ट्रंक नंबर ब्याऐंशी सर्व स्पर्धकांना विनंती, आपण स्टेजवर चला. ट्रंक नंबर एकाहत्तर ते ट्रंक नंबर ब्याऐंशी अशा एकूण बारा स्पर्धकांचा या गटामध्ये समावेश आहे. ट्रंक नंबर एकाहत्तर आपण व्यासपीठावर आलेले नाहीयेत. काश्मीर पटेल गैरहजर. ट्रंक नंबर त्र्याहत्तर समोर बघायचं, उजव्या हाताला टर्न व्हा तुमच्या. चौऱ्याहत्तर मागे चला. मध्ये सहा स्पर्धकांची निवड केली जाणार आहे. एक्क्याऐंशी नंबर आपल्या डाव्या हाताला टर्न व्हा. प्रेक्षकांकडे पहा समोर. सर्वांनी प्रेक्षकांकडे समोर पाहून पोजिंग करायचे. ट्रंक नंबर एकाहत्तर अनुपस्थित आहे. ट्रंक नंबर बहात्तर प्रतीक पवार. ट्रंक नंबर त्र्याहत्तर ऋषिकेश बेळमकर. ट्रंक नंबर चौऱ्याहत्तर रुपेश राठोड. ट्रंक नंबर पंच्याहत्तर शुभम जांभेकर. ट्रंक नंबर शहात्तर आविष्कार लोंढे. ट्रंक नंबर सत्याहत्तर सचिन सावंत. ट्रंक नंबर अठ्ठ्याहत्तर उमेश पातारे. ट्रंक नंबर एकोणऐंशी अक्षय वाडीकर. ट्रंक नंबर ऐंशी अक्षय रक्तावटे. ट्रंक नंबर एक्क्याऐंशी अनिल धनगर. ट्रंक नंबर ब्याऐंशी अभिषेक पाटील. अशा एकूण अकरा स्पर्धकांचा या फेरीमध्ये समावेश आहे. एक स्पर्धकाची अनुपस्थिती आहे. रेडी? चार पोजेस सादर करायचा आहे. जजेस अंतिम फेरीमध्ये सहा स्पर्धकांची निवड करायची आहे. जोपर्यंत पोज चेंज म्हणत नाही तोपर्यंत पोज होल्ड करायची आहे. राजर्षी शाहू श्री दोन हजार पंचवीस आजच्या स्पर्धेचे प्रमुख माननीय बाळासाहेब जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित सत्तर किलो गटाची प्राथमिक फेरी आम्ही सुरू करत आहोत. Start. Pose number first, front double bicep Reeboks with thigh muscles. एकाच वेळी पोजेस रायझअप करायचे आहे. Pose number three, side chest.
त्र्याहत्तर नंबर आपण थोडं पाठीमागे करा, तुमच्यामुळे मागचा बॉडी बिल्डर झाकला जातो. प्लीज जागा सोडू नका. संयोजकांच्या निमंत्रणाला मान देऊन माननीय वामन तात्या जगताप या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. Pose number four, back double bicep with calves. Pose number seven and last pose, abdominal with thigh muscles. Thank you body builder, thank you. Maharashtra body builder असोसिएशनशी संलग्न असणाऱ्या पुणे जिल्हा हौशी शरीरसौष्ठव संघटनेच्या मान्यतेने Federation of Bodybuilding and Physique Sports Pune, Pimpri Chinchwad शरीरसौष्ठव संघटनेच्या सहकार्याने राजर्षी शाहू चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, राजर्षी शाहू चौक म्हसोबा उत्सव समिती, कैलासवासी प्रमोद महाजन क्रीडा संकुल, H T O fitness club Pune मनपा या सर्व नंबर या ठिकाणी जाहीर केले जात आहेत. त्यांनी पुढे यायचे. टंग नंबर सेवन सिक्स शहात्तर, सेवन सेवन सत्याहत्तर, सेवन एट अठ्ठ्याहत्तर, टंग नंबर सेवन नाईन एकोणऐंशी, नंबर एट झिरो ऐंशी, ट्रंक नंबर एट टू ब्याऐंशी. संयोजकांच्या वतीनं आपल्याला या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला म्हणून प्रशस्तीपत्रक आणि टी शर्ट देण्यात येत आहे. त्याचा स्वीकार करा आणि वॉर्मअप रूम मध्ये जायला हरकत नाही. पुढच्या स्पर्धेसाठी आपल्याला मनापासून शुभेच्छा. हाफ राऊंड करायचा आहे, पाठीमागे चला. हाफ राऊंड करायचा आहे, पूर्णपणे हाफ राऊंड करा. पोजिंग करताना कोणाचा कोणाला अडथळा आणणार नाही. टंग नंबर शहात्तर, उजव्या हाताला वळायचं, समोर. सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी पाठीमागे चला. हाफ राऊंड करा, एका सरळ रेषेत नका उभे राहा, हाफ राऊंड करा. शहात्तर नंबर तिथे थांबा, फक्त उजवीकडे वळा. ब्याऐंशी नंबर डावीकडे वळा, समोर बघायचंय, समोर. Ready? Change. Pose number two, front lat spread.
Change. Pose number three, side chest. Change. Pose number four, back double bicep. Change. Pose number five, back lat split. Change. Pose number seven and last pose, abdominal with thigh muscle. Thank you. Thank you bodybuilder. आपण अशा वातावरणामध्ये देखील पोझिंग करण्याची समर्थता दाखवली, तयारी दाखवली, त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार. कंटिन्यू करू.
एक नंबर अच्छा माणूस आहे. हेमंत सर जर असं मस्त.
हॅलो, आपल्या सर्वांना माहिती असेल की कोणतंही चांगलं काम करायचं म्हटलं की कदाचित त्याचा निसर्गाचा देखील त्याला अपव्यय म्हणून एखादा त्यामध्ये अडथळा निर्माण होतो, परंतु अशाच अडथळ्यांवर मात करून पुन्हा एकदा आपण या स्पर्धेची अंतिम फेरी सुरू करत आहोत. सर्व बॉडीबिल्डर फायनल पोज जाऊन करता आपण सर्वांनी एकत्र यायचे. सर्व बॉडीबिल्डर फायनल पोज जाऊन करता. म्युझिक, पाहुण्यांची नावं तयार ठेवावी, संयोजकांना विनंती, पाहुण्यांची नावं. स्पर्धकांना पहिला कॉल द्या. स्टेज मार्शल सावंत दाजी आणि अर्जुन खुंडे या दोन मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते या गटातील पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यात येत आहे. दोघांना विनंती, आपण स्टेजच्या मध्यभागी यायचे. माननीय अर्जुन खुंडे आणि सावंत दाजी. या गटामध्ये पाचव्या क्रमांकाचा मानकरी रोख एक हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक आणि या पारितोषिकाच्या बरोबर मल्टीव्हिटॅमिन्स हे पारितोषिक देण्यात येत आहे. आणि पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय ट्रक नंबर ब्याऐंशी एस एम फिटनेसचा अभिषेक पाटील. या गटातील चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक पुरुषोत्तम नांगरे आणि संग्राम पवार या दोन मान्यवरांच्या शुभहस्ते देण्यात येत आहे. त्यांना विनंती स्टेजच्या मध्यभागी यायचे. चला मान्यवरांना विनंती, पुरुषोत्तम नांगरे आणि संग्राम पवार या गटामध्ये चौथ्या क्रमांक विजेत्यास रोख दोन हजार रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय ट्रक नंबर शहात्तर सिल्वर फिटनेसचा आविष्कार लोंढे.
माननीय सुधीर लोखंडे आणि उमेश भैया जगताप यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते या गटातील तृतीय क्रमांक विजेत्यास पारितोषिक देण्यात येत आहे. उमेश भैया जगताप आणि सुधीर लोखंडे या गटामध्ये तृतीय क्रमांकाच्या मानकऱ्यास रोख तीन हजार रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरला आहे. ट्रक नंबर ऐंशी ट्रक नंबर ऐंशी अजय रक्ताटे. यानंतर या गटातील द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक माननीय प्रीतम उर्फ पप्पू शेठ मेत्रे यांच्या शुभहस्ते देण्यात येत आहे. त्यांना विनंती, आपण स्टेजच्या मध्यभागी यायचंय. प्रीतम उर्फ पप्पू शेठ मेत्रे यांच्या शुभहस्ते गटातील द्वितीय क्रमांक विजेत्यास पारितोषिक देण्यात येत आहे. रोख चार हजार रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरला आहे. ट्रक नंबर रुपये चार हजार स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरला आहे. ट्रक नंबर एकोणऐंशी अक्षय वाडेकर. आणि या गटातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्याची विनंती मी वामन तात्या जगताप आणि राजाभाऊ थोरवे यांना करतो की आपण दोघंही स्टेजच्या मध्यभागी यायचंय. रोख पाच हजार रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्रक मल्टीव्हिटॅमिन या.